परभणी जिल्ह्यातील पाथरी नगरपालिकेची निवडणूक अटीतटीचा सामना बनली आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आणि त्यांचे प्रतिस्पर्धी सईद खान एकमेकांसमोर उभे टाकले आहेत. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. मागील 35 वर्षापासून पाथरी नगरपालिकेवर बाबाजानी दुर्राणी यांची एक हाती वर्चस्व गाजवलेलं आहे आणि त्यामुळे येणारी निवडणूक देखील आम्ही आमच्या विकास कामाच्या जीवावर नक्की निवडून येऊ, असा विश्वास काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि बाबाजानी यांचे चिरंजीव जुनेद खान दुर्राणी यांनी व्यक्त केले आहे. स्थानिक समीकरण कसे असणार असे पाथरीसाठी आणि आपल्याकडून काय उपाययोजना राबविण्यात येणार आहे?
पाथरी शहरामध्ये पाथरी शहराच्या जनतेच्या अपाट प्रेम आम्हाला या निवडणुकीत भेटत आहे आणि मला खात्री आहे, पाथरी शहराचे जनताचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील आणि पैकीची पैकी उमेदवार आम्ही या ठिकाणी आमचे निवडून येतील आणि नगरपालिकाची सत्ता आमची आल्यानंतर पाथरी शहरामध्ये जे 4 वर्षापासून, मागील 4 वर्षापासून जे विकास कामं जे थांबलेले, ते विकास कामाच्या आम्ही या ठिकाणी गती देऊ. नवी उपयोजना आणू, नवी पाणीपुरवठा योजना आणू, व्यापारी संकुल या ठिकाणी बांधू, रस्ते या ठिकाणी तयार करू आणि वेगवेगळे काम जे आहे नगरपालिकेच्या माध्यमाने दिनदैनिक जे लोकांचे प्रश्न आहेत ते भविष्यात आम्ही मार्गी लावू.
जे आरोप करत आहेत 35 वर्षापासून आपल्या इकडे सत्ता आहे परंतु पाथरीचा विकास केलेला नाही, असा आरोप सत्ता जे विरोधात आहेत ते.
पाथरी शहरामध्ये 35 वर्षापूर्वी पंचायत समितीच्या जे व्यापारी संकुल ते नव्हता. बाबाजानी साहेबांनी 35 वर्षामध्ये ते तयार केलं. आठवडी बाजार बाबाजानी साहेबांनी त्या ठिकाणी तयार केलं. मार्केट कमिटी त्या ठिकाणी बाबाजानी साहेबांनी तयार केली. व्यापारी संकुल जे आहे नगरपालिकेच्या त्या ठिकाणी बाबाजानी साहेबांनी तयार केलं. प्रत्येक जाती धर्माचे लोकांना न्याय देण्याचे बाबाजानी साहेबांनी काम केलं. राम मंदिर असो, ईदगाह असो, बौद्ध विहार असो, प्रत्येक समाजाला न्याय देण्याच्या त्या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे आणि 35 वर्षामध्ये अनेको विकास कामं या ठिकाणी आम्ही केलेले आहे. आणि हे जे विरोधक आहे त्यांनी 3 वर्षापासून प्रशासकाला हाताशी धरून फक्त भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. डुप्लिकेट पोलचे काम त्या ठिकाणी केलेले आहे, बोगस रस्ते त्या ठिकाणी केलेले आहे आणि हे पाथरीची जनताला सर्व माहीत आहे. हे सगळं ह्यांच्या भ्रष्टाचार लोकांसमोर उघडकीस आलेलं आहे आणि जनता मला खात्री आहे की 2 तारखेला ह्या सगळ्या गोष्टीच्या मतपेटीमध्ये या लोकांना उत्तर देतील.
रस्ते, नाल्या, पिण्याच्या पाणीचा प्रश्न, हे जे नागरी समस्या आहेत त्याच्याकडे तुमच्या काय योजना आहेत, उपाययोजना आहेत?
या बघा कसं आहे की मागील 4 वर्षापासून प्रशासक असल्यामुळं सगळं जे काम आहे ते विस्कळीत या ठिकाणी नगरपालिकेचे झालेलं आहे. नगरपालिकेमध्ये जाऊन बसल्यानंतर आम्ही सगळं व्यवस्थित करू, सगळं जे आहे उपयोजना जे आहे ते व्यवस्थित राबवू आणि सगळ्या जे गोष्टी आहेत ते आम्ही हाताशी घेऊन सगळं व्यवस्थित करण्याच्या त्या ठिकाणी आम्ही म्हणजे प्रयत्न करणार आणि व्यवस्थित त्या ठिकाणी करणार. जे पाणी पुरवठा असो, स्वच्छता असो, प्रत्येक बाबीमध्ये आमचं लक्ष असणार आहे.
नवीन कुठलं सभागृह किंवा एखादं स्टेडियम असं कोणते उपाय?
नाट्यगृह आम्ही या ठिकाणी आमच्या भविष्यातला प्लॅन आहेत. एक नवीन माजलगाव रोडवर व्यापारी संकुल बांधण्याचे आमचे प्लॅन आहेत आणि क्रीडा संकुलसुद्धा या ठिकाणी आम्हाला उभा करायचं आहे. गार्डन या ठिकाणी आम्हाला उभं करायचं आहे. तर असं वेगवेगळे जे आहेत ते कामं जे आहेत आम्हाला भविष्यात या ठिकाणी आम्हाला करायचे आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.